बाबा नमस्कार. कुठले आपण?
अब्दलपूर.
अब्दलपूर. जोड दाताला कसा आहे हो?
कडदात.
कडदातावर आहे का? किंमत काय सांगता यांची?
120.
1,20,000. कडदातावर बैल आहे मित्रांनो. कामात?
कामाला गॅरंटी.
दोन्ही खांदी, सगळ्या कामाची गॅरंटी. उभाट्याला पण? वडा बरं थोडेसे. मारत नाही ना? जोड पहा मित्रांनो, थोडासा 19-20 आहे. ह्यो मोठा आहे थोडासा, अलीकडला थोडा लहान आहे. पहा, तसं सारखाच आहे, जास्त काही फरक नाही.
कंडिशन.
मस्त आहे एकदम. कामाचा जोड आहे का हो? गॅरंटीचा. यांची व्यवहारात होती ना कमी जास्त? आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
सीताराम जाधव, अफजलपूर.
जाधव, अब्दलपूरचे. मोबाईल नंबर सांगा बरं.
9921.
9921.
700.
700.
698.
6 98.
98.
जर कोणाला पाहिजे असेल तर नक्की संपर्क साधा. मित्रा नमस्कार.
नमस्कार.
कुठले?
फुलशेवरा.
फुलशेवरा. वासरू आदत आहे का? कशाला चालू आहे का?
नाही,
हां, टांग्याला हाकलेले का? पळतं का? वडा बरं थोडा. किंमत काय सांगितली याची?
36,000 रुपये.
36. आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
नाव समीर चांद शेख, फुलशेवरा.
व्यवहारात कमी जास्त होतील ना याच्या?
हा, होतील ना.
सांगा मोबाईल नंबर.
Mobile number 7020572332.
शेठ नमस्कार. काय किंमत सांगता जोडीची? जोडीची काय किंमत सांगता शेठ?
सांगायला एकदा आहे.
एकदा. दाताला कसा आहे जोड?
सहा सहा आहे.
कामात बोली?
पुरी गॅरंटी.
सगळ्या बोलीत राहीन का? आणा मारायची पण?
पुरी गॅरंटी.
वडा बरं थोडे. जोड पहा मित्रांनो, एक नंबर क्वालिटीचा जोड आहे. दोन्ही सहा सहा आहे का?
दोन्ही सहा सहा.
व्यवहारात होतील ना कमी जास्त?
हो, होईल ना सेट, होईल.
आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
अनवर शाह नाव आहे और 7821818146 मोबाईल नंबर.
जर कोणाला जोड पाहिजे असेल मित्रांनो तर नक्की संपर्क साधा. मस्त जोड आहे, कामाचा जोड आहे.
कशावर आले शेठ? थोड्यावर आले.
थोड्या आले, थोड्या आले.
या जोडीची काय किंमत सांगता हो शेठ?
त्यांनी सांगायला 61,000.
61,000. दाताला कसा आहे जोड? 4-6. कामाला हो?
सगळ्या कामाला चालू, गाडी वखर
गाडी वक्कर.
आपण पैसे द्यायचे.
रे.
हा, एक 1.55 सांगायला.
1.55 आहे का? दाताला कसा आहे जोड?
दाताला कडदाताला आले.
कडदातावर.
पटापट.
बोली सगळ्या कामाची राहील ना?
एकदम गॅरंटी आहे.
सगळ्या कामाची बोली राहील मित्रांनो. एकदम मोठ्या मापाचा बैलजोड आहे, आळीचा बैलजोड आहे.
ते गुलाब बाबा बी यायला पाहिजे दोघं बी.
सगळे येते आपल्या व्हिडिओमध्ये.
हा, घेवाल त्याची.
एकदम मोठ्या मापाचा जोड आहे. हाना मारायची गॅरंटी राहील ना?
एकदम फुल गॅरंटी आहे, पण लहान लेकरू उभा आहे.
थोडे बाहेर इथं राजा.
पहा मित्रांनो, हे बैल एकदम मोठ्या मापाचा बैलजोड आहे आणि सारखे आहे. 1.55 सांगू राहील शेठ.
सगळी गॅरंटी, फुल गॅरंटी राहील.
1.55 सांगितली ना त्यांची.
1.55 सांगितलं.
व्यवहारात होती ना कमी जास्त?
यावर गिरायक आल्यावर कमी जादा होईल.
यांचे काय सांगताय?
यांची 1.10 सांगायला.
एकदा.
हा, प्युअर आळी आहे.
कामाची बोली सगळी राहील का?
पूर्ण गॅरंटी राहील.
सगळ्या बोलीत राहील मित्रांनो.
सगळ्या बोलीत राहू.
पहा जोड.
प्युअर हाळीची जोड आहे.
यांचे काय सांगता? लाल कांदा रे नाही?
हा, यांची 1.15 सांगा.
1.15. सगळ्या बोलीत राहील ही पण.
सगळ्या बोलीचे.
सगळ्या बोलीत राहणार आहे मित्रांनो.
कामाची पूर्ण गॅरंटी.
आणा मारायची पण गॅरंटी राहणार आहे यांची. शांत बैलजोड्या असते तिन्ही पण बैलजोड्या बघा, एकदम शांत आहे आणि मस्त आहे. कामाची बोली सगळी राहील ना? सगळ्या बोलीत राहणार आहे मित्रांनो. 1.15 सांगायची किंमत आहे, बाकी व्यवहारात कमी जास्त होणार आहे.
कामाचं काही नाही. हो.
शेट, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
नाव शेख हारून शेख करीम आंबेलोळ.
आंबेलोळ.
हा, फोन नंबर 3 9372 132.
मोबाईल नंबर? 9372 132. जर
नाही ना, 9372 000 132.
9372 000 132. जर कोणाला कोणतीही जोड पाहिजे असेल तर नक्की संपर्क साधा.
शर्यतीचा वासरू.
सद्दाम शेठ नमस्कार.
नमस्कार. हे आणलंय फुलकरण वासरू.
फुल करंट.
हो, 13 महिन्याचा वासरू आहे.
13 महिन्याचा आहे फक्त.
हो, 13च महिन्याचा वासरू आहे, पण पुढे जे आहे ना फुल शर्यतीचा वासरू आहे ना, लय करंट आहे वासरांना.
पहा मित्रांनो, शर्यत गोतला द्या. पहा मित्रांनो, शर्यतीचा वासरू आहे सद्दाम शेठकडे.
नगरून आणलोय आपण ते 13च महिन्याचा वासरू आहे.
नगर.
एकदम बारीक पिल्लू आहे मित्रांनो. जर कोणाला पाहिजे असेल तर सद्दाम शेटला संपर्क साधू शकता.
एक बैल आहे आज. जे 10 बैल आहे दावणीला सध्या.
आज 10 बैल आहे का?
हो, हा गोरा आहे शर्यतीचा जाबी.
शर्यतीचा.
हो, त्याचे सांगायला 35,000.
याचे काय सांगता शेट? शेती कामाला चालेल का मग हा?
नाही, शेतीला नाही चालतो तो.
फक्त शर्यतीचा.
तो गाड्या दाखल होता पुण्याला आणि आता जे येतं शर्यतीला चालतो समजा, असे लहान वासर पेटायला.
हां हां, शर्यतीचाच आहे. हां हां. किंमत काय म्हणली शेटीची?
त्याचे सांगायला 35.
35.
हा हा, हे दोन वासर आहे.
35,000 आहे मित्रांनो त्याची सांगायची किंमत. जोडीची काय सांगता? जोडीच काय?
त्यांचे सांगायला 71,000 रुपये.
71,000. सगळ्या शेती कामाला चालू.
कोकणी म्हणते यांना.
कोकणी.
हा, काळे भांडे. आज साधा ते हा करतात. हे गाडी बखराला दोन्ही खांदीला कंप्लीट चालू आहे.
पहा मित्रांनो,
मारा आणायची सगळी गॅरंटी भेटेल तुम्हाला.
सगळ्या गॅरंटीत.
हो,
जोड पहा मित्रांनो, सारखा वारका जोड आहे, शेतकऱ्याच्या कामाचा जोड आहे आणि एकदम संपूर्ण कामाची गॅरंटी राहील.
नमुन्याचं आहे,
हाना मारायची पण राहील ना?
सगळी गॅरंटी भेटून जाईल. ओळखी पाळखीचा माणूस आला, 2 दिवस खात्री करून मग पैसे आणून दे.
हे कोणते गावरान का?
नाही, हे कोकणीचे.
कोकणीच आहे का?
हा, पण एक शिक्क्याचे वासरे आहे.
एक शिक्क्याचे आहे मित्रांनो.
हा, 6-6 दात आहे.
सहा सहा.
हो, दोन्ही 6-6 दात आहे. गाडी वाखराला चालू आहे.
जोड पहा मित्रांनो, कलरला सारखा आहे, कलरला पण सारखा आहे,
हा, क्वालिटी भेटल तुम्हाला आपल्या दावणीवर आहे ना. हे शिक्का जुळे भाऊ आहे कस काय.
एकदम सारखे सारखे. पहा, दोन्ही सहा सहा आहे का?
दोन्ही 6-6 दात, दोन्ही 6-6 आहे. गाडी वखर कंप्लीट चालू आहे, एकदम गॅरंटेड.
गॅरंटी ना शेटींची? एकदम गॅरंटीत राहील.
एवढं करून जुळे.
जुळे आहे, जुळे.
हा,
किंमत काय म्हणली शेटींची?
यांचे सांगायला 91,000 रुपये.
91,000. बाकी व्यवहारात होणार आहे कमी जास्त.
हा, व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होऊन जाईल. वळा पुढे.
प्रत्येक जोडीच्या व्यवहारात सगळ्याची गॅरंटी मित्रांनो.
क्वालिटी कशी आहे समोरून तर माग लोक जे आहे तसं एकदम सारखे.
एकदम क्वालिटीचा जोड आहे. हे पहा, मस्त आहे मित्रांनो जोड. 91 सांगायची किंमत आहे, बाकी व्यवहारात कमी कमी जास्त होणार आहे व्यवहारात.
91,000 रुपये. व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होऊन जाईल.
या जोडीची प्युअर गावरान आहे का?
हा, हे उमरे जातीचे म्हणताय यांना, कोकणी राहते आहे.
ओमरे. हां हां.
हा, हे 4 दात आहे, ते पलीकडचं 2 दात आहे.
चार दात आणि हा दोन दात आहे.
हा, गाडीला वाखराला कंप्लीट चालू आहे.
जोडच आहे शेट आपण.
जोडाचे जोडाचे एकाच मालकाचे, एक जागेचे. एवढं करून अजून बच्चे आहे, 2 दात 4 दात, पण कंप्लीट कामाला चालू आहे.
दोन दात चार दात. कामाला चालू आहे मित्रांनो, पूर्ण कामाला चालू आहे.
दोन्ही खांद्याला जे आहे ना, गाडी वखर कंप्लीट चालू आहे
प्रत्येक जोडीची बोली राहील शेट.
पूर्ण.
पहा जोड्या पहा मित्रांनो,
एक शिक्क्याचे वासरे या आपल्याकडे नाही येत हे जात, हे कोकणात भेटत.
एक शिक्क्याचे. कोकणातले आहे काही.
हा, पण लासूर मार्केटला जे येतं आता यायला लागली आहे पहिला.
सद्दाम शेटनेच आणलेले.
हा, हे वासर आणले आपण. क्वालिटी बैला
यांची किंमत काय म्हणले शेट?
यांच्या सांगायला 95,000 रुपये. हा, पण व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होऊन जाईल.
95 सांगायला आहे, कमी जास्त होणार आहे. सगळ्या बोलीत राहणार ना?
सगळ्या बोलीत गाडी वखर मारायची चालायची सगळी बोली राहील तुम्हाला.
सगळ्या बोलीत राहणार आहे मित्रांनो.
हा, 2 दिवस गॅरंटी करून मग पैसे आणून देणे आपल्या समोर.
पहा जोड बघा मित्रांनो, संपूर्ण जोड्या बघा यांच्या दावणीच्या, शेटच्या दावणीच्या सगळ्या कामाच्या जोड्या आहे.
पहा मित्रांनो, लासूर बाजारामध्ये कोकणी बैल सुद्धा असतात. हे बघा, पूर्ण दावण आहे. आणि हे पहा. दादा नमस्कार.
नमस्कार.
गावरान वस्त्र आणले आज?
गावरान वासरे.
काय किंमत सांगता यांची?
55,000.
कशाला चालू आहे का?
गाडीला वाकराला चालू आहे.
गाडी वाखराला चालू आहे. गावरान पिल्ला आहे मित्रांनो, बघू शकता. सगळ्या गाडी वाखराला चालू आहे. आणि मारायची गॅरंटी राहील का?
सगळी गॅरंटी. चार चार जाते.
एकदम सारखे सारखे आहे. दाताला चार चार आहे का?
चार चार जाते.
आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
8806217443.
पहा मित्रांनो, वासरं सगळ्या कामाला चालू आहे.
साऱ्या कामाला चालू आहे.
सारखे वारखे एकदम. हे पहा वासरं, दोन्ही आदत वासरं. यांचे काय आहे सांगायला?
यांची सांगायला 51,000 फक्त.
51,000. कमी जास्त होणार आहे.
होईन होईन.
आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं शेठ.
प्रकाश चाबुक 7028597398.
हे बघा मित्रांनो, पूर्ण दावण आहे यांची. कोणतीही जोड जर पाहिजे असेल तर नक्की संपर्क साधा. हे बघा. शेठ नमस्कार.
नमस्कार शेठ.
आज एक वासरू आणलेलं आहे का?
हा, एक आणि
काय किंमत सांगता शेटीची?
सांगायला 35,000 रुपये.
35,000.
हा.
कशाच टांग्याचा आहे का?
हा, टांगे.
टांग्याचा आहे मित्रांनो. आदत आहे ना?
हा.
आदत वासरू आहे, पूर्ण बघून घ्या. पळतो ना चांगला?
हा.
चालू आहे ना छकडीला पण? ओके मित्रांनो, वासरू एकदम. जर कोणाला पाहिजे असेल तर शेटला नक्की संपर्क साधा. शेट, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
अर्जुन नानासाहेब बनसोडे.
बनसोडे.
नंबर 9112919727.
जर कोणाला पाहिजे असेल तर नक्की संपर्क साधा. व्यवहारात होतील ना कमी जास्त?
हा, कमी जादा करून घे.
शेठ नमस्कार. आत्ताच आणले का बाजारात?
हा, आता सांग बेड.
वासरं दाताला कसे?
दोन दोन दाते.
कुठले वासरं?
हे राजूरचं मेळा.
राजूळचा मेला. किंमत काय सांगता यांची?
1,11,000.
1,11,000. वडाभर थोडे.
या या.
वासरं तर सारखे आहे मित्रांनो. दाताला दोन दोन दाते. व्यवहारात कमी जास्त होतील ना यांचे?
हा, होतील.
आपला मोबाईल नंबर सांगा बरं.
82 62.
82 62.
91.
91.
62 53.
62 53. नाव काय म्हणलं आपलं?
सोयब असलम शेख.
शेख.
हा.